तुम्ही आमच्या सबस्क्रायबरसाठी थोडीशी माहिती सांगू शकता का?
हे मसाले आहेत आपल्या इकडचे Special. हा संडे मसाला आहे. हा तुम्हाला.
नाही. तर काजूचे वेगवेगळे पदार्थ, काजूचे लाडू किंवा काजूचे एकदम वेगवेगळ्या प्रकारचे काजूचे खायचे पदार्थ देखील आहेत. आणि बाकी यांचे मसाले जे की इथले खूप फेमस मसाले असतात, ते सगळे मसाले देखील इथे अवेलेबल आहेत. आणि माशाचे वेगवेगळे तळून खायचे वगैरे वगैरे पदार्थ, त्याचे मला पर्टिक्युलर नावं नाही माहिती, पण त्याचं पूर्ण जे शॉपिंग यार्ड आहे ते इथून जवळच आहे आणि आम्ही तिकडेच चाललोय. तर स्टे ट्यून.
हे काय आहे?
हे फणसाचे गरे.
कितीला आहे?
160 रुपये अर्धा किलो. हे 80 पाव, सॉरी, 100 ग्रॅम.
मूग लाडू आहे, तांदळाचे आहे, चण्याचे आहे, मेथीचे आहे, शेंगदाण्याच्या कुटाचे आहे.
ते पिस्ताचे गरे. 60 रुपये, 10 पीस आहे. हां, ही गुलाबी.
सॅम्पल आहे का?
भेल दाखव.
करायचं.
काय हवं दादा?
आणि नाही आहे पुढे.
तुम्हाला?
नाही. तर या ठिकाणी भरपूर खायचे पदार्थ भेटतात. त्यापैकी गुलकंद वडी, ओल्या नारळाची खोबरा वडी, पिस्ता खोबरा बर्फी, मँगो कोकोनट बर्फी, हापूस आंबा वडी आणि त्याचप्रकारे भरपूर मसाले आहेत इथे. त्यापैकी बघू शकता चिकन मसाला, मटन Special मसाला, गगनगिरी, नंतर कुळीत पिठी आणि हे आहे आवळा कँडी वगैरे सगळे. आणि हे काजूचे चॉकलेट देखील आणि करवंदवडी इतके फेमस आहेत. हा मालवणी खाजा आहे आणि कोकमवडी देखील आणि हा मँगो पल्प आहे. ते सांगत आहेत की त्यापैकी आपण ते त्याच्यात असंही खाऊ शकतो आणि चपाती वगैरे बरोबर देखील खाऊ शकतो. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता बाकीच्या शॉपपेक्षा मला इथे व्हरायटी खाण्याच्या बाबतीत खूप छान वाटली. सो आपण त्यांना डायरेक्टच विचारूया. तुम्ही आमच्या सबस्क्रायबरसाठी थोडीशी माहिती सांगू शकता का?
आमचं शॉप मालवणमध्ये आहे, सोमवारपेठ बाजारमध्ये, पारकर म्हणून आमचं. आमच्या इथे म्हणजे Special मालवणचं मालवणी खाजं आहे, लाडू आहे शेवाचे, परत शेंगदाणा लाडू आहे, बुंदी लाडू आहे आणि कोकम सरबत पण आहे. बाकीचे पण सरबतची व्हरायटी वगैरे आहे. हे पोहा लाडू आहे परत आणि आमरस पण आहे. मँगो पल्प तुम्ही हा दुधामध्ये पण टाकून खाऊ शकता किंवा डायरेक्ट पुरीला पण लावून खाऊ शकता.
आणि ही खोबरावडीची व्हरायटी आहे. ही स्ट्रॉबेरी आहे. ही आपली रेग्युलर खोबरावडी आहे. ही मँगोची आहे. ही पिस्ता बर्फी आहे. ही गुळाची आहे आणि ही गुलकंद आहे. हे थोडं हे मसाले आहेत आपल्या इकडचे Special. हा संडे मसाला आहे. हा तुम्ही चिकन मटनमध्ये यूज करू शकता किंवा तुम्हाला मिसळ बनवायची असेल तर मिसळमध्ये पण यूज करू शकता. ही कुळीत पिठी आहे. ह्याची आपण म्हणजे ह्याच्यात कांदा वगैरे घालून आपण म्हणजे असं पिठलं कसं करतो तसं बनवू शकता. हे भाजका मसाला आहे, म्हणजे भाजीमध्ये वगैरे उसळमध्ये टाकण्यासाठी. आणि हा Special मासळी मसाला आहे, मच्छीसाठी वगैरे यूज करू शकता, फ्रायसाठी पण यूज करू शकता.
अशा पद्धतीने भरपूर पदार्थ खरेदी करून आम्ही निघालो. तर thanks for watching this video. आणि तुम्ही नक्की मालवणला गेल्यानंतर इथे भेट द्या आणि इथल्या भरपूर पदार्थांची शॉपिंग आणि टेस्ट करा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.